नमस्कार मंडळी, तर आज आपण करतोय साबुदाणा वडे, थोडे हटके हटके ह्यासाठी. तर साबुदाणा भिजल्यानंतर मी वाटूनही घेतलाय आणि त्याच्यात मी भाज्या मिक्स केल्यात दोन तीन प्रकारच्या. तर बघूया आपण पुढे. खूप खुसखुशीत आपले वडे झालेत. तर हा भिजलेला साबुदाणा घ्यायचा आपल्याला वाटून. हे पहा, थोडंसं अजून वाटून घेते मी, फुटला पाहिजे. तर साबुदाणा काढून घेते वाटलेला मी, चिकटला आहे मिक्सरच्या भांड्याला, तर हा घेतला आहे काढून. आता हे शेंगदाणे वाटलेले साधारण तीन चमचे शेंगदाणे, जास्त घालायचे नाही आपल्याला, तीन ते चार चमचे पुरे होतील. आणि ह्या वाटाणा आणि गाजर ही भरडून घ्यायचे आपल्याला. त्याच्यात जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर पण वाटून घालायचे. खूप ह्याच्यामुळं टेस्ट छान येते आणि आपल्याला हे उपवासाला नाही पाहिजेत. ह्या वाटलेल्या भाज्या, बेसन आहे दोन ते तीन चमचे साधारण, तांदळाचं पीठ दोन चमचे साधारण. मी काढून घेतलं आहे हे मोठ्या भांड्यात मळायला या यावं यासाठी. उकडलेला बटाटा आहे दोन किंवा तीन छोटे छोटे. ही शिमला मिरचीचे तुकडे करून घेतलेत बारीक. चवीप्रमाणे मीठ घालायचे आपल्याला. पहिले मी बटाटे कुस्करून घेते आणि हे मस्त आपल्याला एकजीव करून सर्व साहित्य मळून घ्यायचे. मी तेल नाही टाकलेलं. तर हा पहा आपला गोळा मळून झाला. या ठिकाणी थोडंसं किंचित हाताला तेल लावलं तरी चालेल. गोळा मळून झाला. आता आपल्याला वडे करून घ्यायचे, त्यासाठी मी थोडंसं हाताला तेल लावले, हाताला चिकटू नये म्हणून. आणि जसे पाहिजे तसे आपल्याला छोटे मोठे कसे तुम्हाला पाहिजेत तसे वडे करून घ्यायचेत. तेलही तापायला ठेवलं आहे मी एका साईडला आणि त्याला मध्ये होल मारून घेणार आहे, कारण अगदी व्यवस्थित होल मारल्यानंतर भाजून आपल्याला खुसखुशीत भाजलं जातं ते. खूप कु कुरकुरीत लागतात ते वडे. तर हा दुसराही माझा करून झाला आहे. याच पद्धतीने मी सगळे वडे करून घेते. हे पहा, तेल तापलं आहे आपलं आणि आता मी तेलामध्ये वडे सोडून घेते. तेल कडक तापवून घेतलं होतं आणि वडे सोडल्यानंतर मी छोटासा म्हणजे अगदी बारीक केलेला नाही गॅस, पण थोडा कमी केला आहे, फुलपेक्षा अगदी थोडा कमी केला आहे मी गॅस, कारण आपले वडे त्या त्याच्यावर खमंग खरपूस भाजले जातील. फार लहानही नाही करायचा, मिडियमही नाही करायचा, फक्त फुलपेक्षा थोडासा किंचित बारीक करून भाजून घ्यायचे आपल्याला. दोन्ही साईडनं मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत वडे आणि टिश्यू पेपरवर आपल्याला एक एक करून काढून घ्यायचेत. मस्त झालेत वडे आपले.
मध्ये आधी कधीही वडे हे खायला छान वाटतात उपास नसताना. तर मी ही दुसरी ही बॅच सोडली, तीही आपल्याला तशीच तळून घ्यायची, थोडा गॅस कमी करून. खूप छान वडे लागतात हे. तर ह्या पद्धतीने तुम्ही एक वेळेस वडे करून बघा. तुम्ही भाजी ह्याच्यात बदलून घातली तरी चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. त्या दुसरी बॅच मी काढून घेतले. खूप सुंदर आणि खूप कलरही छान आला आहे आणि कुरकुरीतही झालेत. हे पहा. तर तुम्ही एकदा नक्की हे वडे असे करून बघा.